नमस्कार मंडळी, मी आता आहे पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या सेटवर आणि अ, आपण कोणतीही गोष्ट खातो ना, त्याच्यामध्ये जरा तडका दिला तर कसं जरा मस्त वाटतं ना खायला. जसं की फोडणीच्या भातामध्ये किंवा अशा डाळीमध्ये तडका असेल तर मजा येते. तसंच या मालिकेत एक तडका आणणारी तनया म्हणजेच ऋ ऋतुजा माझ्यासोबत आहे आणि अ, तिचं काम आपल्या सगळ्यांना खूप आवडतं आहे. ऋतुजा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहेस?
Thank you so much. मी खूप छान आहे. माझा पहिला इंटरव्ह्यू आहे राजश्रीबरोबर, सो मला खूप छान वाटतं आणि एक असतं ना बकेट लिस्टमध्ये आहे की राजश्रीबरोबर एकतरी <laughs> इंटरव्ह्यू करायचा, आज ती इच्छा पूर्ण होती आहे.
आणि बऱ्याचदा आधीसुद्धा मी सेटवर आली आणि काही सीन्स खूप रेग्युलर म्हणजे बॅक टू बॅक सीन्स असं, त्यामुळे माझंही चुकला इंटरव्ह्यू. तर आज मी म्हटलं की आज मी करणार तुझा इंटरव्ह्यू. कशी आहेस आणि अ, कसं सुरू आहे सगळं? टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये आपण एंटर केलं आहे, काय रिझोल्युशन केलं आहेस का या वर्षासाठी?
खरं तर आधी अ, खूप छान चालू आहे सगळं. माझी आयुष्यातली ही पहिली मालिका आहे. मला सांगायला आवडेल की दोन हजार चोवीसमध्ये मी खरं तर खूप वर्ष हे स्वप्न बघते आहे, because me Bing एक डान डान्सर आहे. गेली वीस वर्ष मी भरतनाट्यम शिकली आहे, बरेच रियालिटी शो केलेत. पण माझं कायम स्वप्न होतं की माझ्या नावामागे हिरोईन ऋतुजा किंवा अभिनेत्री ऋतुजा असं लागावं आणि ते फायनली स्वप्न दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण झालं. सो दोन हजार पंचवीसमध्ये हाच प्रयत्न राहील की जी काही आपल्याला ही गोष्ट मिळालेली आहे किंवा ही संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करूयात. खूप छान छान प्रोजेक्ट्स करायचे आहेत, सिरियलमध्ये छान काम करायचं आहे, भरपूर शिकायचं आहे आणि खूप सारं नाव करायचं आहे. <laughs>
आणि अ, तू म्हणजे मला ना एक परफॉर्मन्स मी कायम विस अ, लक्षात ठेवेन, तो म्हणजे तुझा आणि आशिष दादाचा अ, मुडके ना देखो दिलबरोवाला परफॉर्मन्स. तो मला खूप आवडीचा आहे आणि माझ्या घरातही कधीही तो म्हणजे रील्समध्ये जरी दिसला ना तरी पण पाणी येतच डोळ्यातून. आशिष दा आणि तुझा बॉन्ड तर एकदम वेगळा आहे, इमोशनल बॉन्ड आहे. त्याचा कसा सपोर्ट राहिला आहे?
अ, आश आशिष दादा मी फक्त गुरु म्हणणार नाही, कारण माझ्या या जर्नीमध्ये मला वाटतं मी जितके वर्ष या जर्नीमध्ये तितके वर्ष तो मला ओळखतोय. सो माझ्या आयुष्यातलं अ, को मला भाऊ नाही आहे तसा सख्खा, तर मग भाऊ असेल, कधी कधी वडिलांची जागा घेतो, या इंडस्ट्रीबद्दल गाईड करणारा आणि मला इथे मार्गदर्शन करणारा माझ्या सगळ्यात जवळचा व्यक्ती म्हणजे आशिष दादा. आणि असं नाही की मला घरी बोर झालं आज, अगदी मी काय खाऊ, आज मला सुट्टी हे असलं तरी मी फोन करून कधीही आशिष दादाकडे जाऊ शकते. सो ते अगदी घरचं रिलेशन आहे आणि मी खूप ग खूप गोष्टी शिकले. मला असं वाटतं या इंडस्ट्रीत मला आणणारी व्यक्ती ती आहे आणि मला तेव्हा त्यांनीच गाईड केलं होतं की आता बरेच रियालिटी शो केलेत की नाव it is time की तू अभिनेत्री हो, एक सिरियल कर, मलाही एक वडील म्हणून खूप छान वाटेल असं. सो ऑब्व्हियसली मी पहिल्यांदा माझं जेव्हा सिलेक्शन झालं ऑडिशन्समधनं की जसे घरचे असतात, तिसरा फोन आशिष दादाला होता की आशिष दादा असं असं झालेलं आहे. मग खूप छान, तोही खूप खुश झाला. मग आता जमेल तेव्हा मी प्रॅक्टिसला जात असते जितकं पॉसिबल होईल, कारण तो चिडतो, म्हणतो ॲक्टिंगमध्ये करतेस तर आता डान्स विसरू नको.
डान्स मागे नाही राहिला पाहिजे. ट्रू. आणि आम्हाला तुला डान्सर म्हणून बघायला खूप जास्त आवडतं, कारण काय अ, म्हणजे तू म्हणालीस की अभिनेत्री तुला व्हायचं होतं आणि क्लासिकल डान्सिंगमध्ये is all about expressions आणि हे, आणि तू सेट म्हणजे स्टेजवर आमच्यासाठी ते पूर्ण आणायचीस, ते फील आणायचीस. पण मला असं विचारायला आवडेल की ना, प्रत्येक गोष्टीची सुरुवात होणं गरजेचं असतं. आपण फक्त ठरवून नाही चालत की मला बाबा हे करायचं आहे, पण जोपर्यंत आपण पाऊल उचलत नाही ना तोपर्यंत ॲक्शन मेक्स स्पीक्स असं बोलतो आपण. खरी ॲक्शन कधी सुरू झाली होती म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये आता आपल्याला यायचं आहे आणि फर्स्ट स्टेप तुझी काय होती?
अ, खरं तर मला असं वाटतं मी एक मिडल क्लास फॅमिलीतली मुलगी आहे. तर आपल्यासाठी असतं आधी की स्वप्न बघितलं तर ते पूर्ण होईल की नाही माहिती नाही, पण स्वप्न बघूयात. आई बाबा दोघंही वर्किंग होते. तर त्या काळात मला आठवतं मी दुसरीत होते तेव्हा आईने मला डान्स क्लासला घातलं होतं. ती पण खूपच अशी स्टोरी आहे की आईच्या इथे अ, जिथे आई जॉब करते तिथे फंक्शन होतं, ॲन्युअल फंक्शन, आणि आईने माझ्या ताईचं नाव दिलं होतं, मोठ्या बहिणीचं. आणि आदल्या दिवशी ताई म्हणाली की काही होऊ दे, मला स्टेज फिअर, मला भीती वाटते स्टेजवर चढायची, मी डान्स नाही करणार. ताई म्हणाली आता नाव तर दिलंय, कोणाला तरी करायला लागेल. आणि I was very obedient girl की मम्मा तू म्हणशील तसं. तर आईनेच घरी डान्स बसवला, मला वाटतं येऊ कशी कशी मी नांदायला वगैरे, आणि मी स्टेजवर परफॉर्म केला आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स इतका छान आला की ही टॅलेंटेड वाटतेय, हिला शिकवा. असं करत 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 मला वाटतं आता वीस वर्ष झाली की मी डान्स तर शिकतेय, भरतनाट्यम चालू आहे, सगळं चालू आहे, रियालिटी शोजचे ऑडिशन्स द्यायचे, असेच लाईनमध्ये उभे राहून लाखो लोक आहेत. कदाचित ते नशिबात होतं, प्रत्येक ठिकाणी सिलेक्शन होत गेलं. पण मग करता करता अभिनयाचा वेगळा प्रवास सुरू झाला, कारण नृत्य आणि अभिनय या दोन्ही परत म्हणजे दोघांचं सिलेक्शन प्रोसेस किंवा टीम, लोकं काम करणारी वेगवेगळी आहेत. मग आम्हाला प्रश्न पडला तर सिरियल क्रॅक करायची किंवा अभिनयात जायचं तर आता कसं, आता परत कोणते कॉन्टॅक्ट्स, आता काय. तर मला आठवतंय की मला आणि आईला काहीच माहिती नाही. मग आम्ही ठरवलं प्रोडक्शन लिस्टची एक लिस्ट काढली प्रोडक्शन हाऊसेसची, पण आता आपण नाहीच ओळखत तर आपण सगळ्या प्रोडक्शन हाऊसेसला जाऊयात. आणि त्यातलंच हे one of the production house आहे, माझ्या घराजवळ आहे, म्हणून आम्ही विचार केला की जाऊन येऊया तिथे. आम्ही गेलो रँडमली, मी ऑफिसमध्ये गेले तर ते म्हणाले मॅम इथे ऑडिशन्स होत नाहीत, पण सध्या एक नवीन सिरियल येणार आहे, आम्ही तुम्हाला क्रिएटिव्ह डिरेक्टरचा नंबर देतो, फोन करा. मी खाली येऊन मी मम्मीला म्हटलं मम्मा जाऊ दे अगं नाही होणार. मम्मी म्हणाली फोन तर कर. प्रोफाईल पाठवली आणि मला दुसऱ्या दिवशी कॉल आला की ऑडिशनला ये. असं करत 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 मग मला असं वाटतं समहाव ती देवाची स्वामींची कृपा असते, जेव्हा नशिबात पण लिहिलेलं असतं सगळं घडतं, पण प्रयत्न करत राहा आणि आईवडिलांची साथ हे बरोबर, तर मला असं वाटतं अजून काहीच गरजेचं नाही आहे.
असं होतं की हे निगेटिव्ह कॅरेक्टर आहे. अ, एकदा लोकांनी सुरुवातीला आपल्या ज्या रोलमध्ये बघितलं ना त्यांना ती सवय होऊन जाते की आता नाही हे निगेटिव्ह कॅरेक्टरमध्येच छान वाटते. पण तुझं परसेप्शन काय होतं जेव्हा तुला कळलं की हे निगेटिव्ह कॅरेक्टर असणार आहे? त्यात खूप शेड्स असतात मेनली निगेटिव्ह कॅरेक्टर.
बरोबर आहे. अ, मी खरं सांगू, मी हा विचार करून आलेच नव्हते की पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा काय. माझ्यासाठी एक क्रॅक करणं खूप महत्त्वाचं होतं. जसं मी तुला म्हणाले की नॉन फिल्मी बॅकग्राऊंडमधनं असल्यामुळे की तो विचार मी केला नव्हता बापरे की माझ्यापुढे शंभर रोल आहेत आणि त्यातनं एक सिलेक्ट करायचा. मला संधी हवी आहे, मग प्रूव्ह करणं, मग ती जर्नी पुढे चालत राहणं माझ्या हातात आहे. आणि मला असं वाटतं की आता तो काळ थोडा गेला आहे का, आता आपण ग्रे शेड्सच्या व्यक्ती पॉझिटिव्हमध्ये पण बघतो, पॉझिटिव्हच्या ग्रे शेड, आणि आता बरेच वेबसिरीज आल्यात, फिल्म्स, खूप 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 प्लॅटफॉर्म आहे. आता असं नाही क्ल-, म्हणजे काय म्हणतात मोनोटोनस किंवा एकच गोष्ट नाही राहिली की ही व्यक्ती हेच करते. सो मला असं वाटतं मी ते कधीच डोक्यात ठेवून चालणार नाही की फक्त हिरोईन किंवा असा टॅग लावून मला करायचं नाही. मला काम छान करायचं आहे, वेगवेगळी पात्र करायची. आत्ताशी तर सुरुवात आहे, माझा जस्ट जन्म झाला आहे या क्षेत्रात असं मी म्हणेन.
तर नक्कीच आत्ता निगेटिव्ह केलं आहे, होपफुली नेक्स्ट पॉझिटिव्ह करेन, परत निगेटिव्ह, ग्रे शेड, मला सगळं एक्सप्लोअर करायला आवडेल नक्कीच.
तुझे बकेट लिस्ट हळूहळू टिक होत आहेत, तर अजून काय बकेट लिस्टमध्ये आहे मॅनिफेस्ट करून असं युनिव्हर्समध्ये सोडणार आहेस?
<laughs> नाही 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 नक्की खूप साऱ्या गोष्टी आहेत बकेट लिस्टमध्ये, की जशी मला आलिया भट खूप आवडते, तर मला नक्की कधी ना कधी तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला आवडेल. संजय लीला भन्सालींसारखे डिरेक्टर, मोठे मोठे करण जोहर यासारख्या. मी विचार करते, मी कायम ठरवते की स्वप्न मोठी बघावी. मोठी बघितलं की ॲटलिस्ट तुम्ही प्रयत्न तेवढे, तिथे नाही पोहोचलात तर एक स्टेप खाली का होईना तुम्ही.
ते बोर्ड एक्झाम्सला करायचो ना आपण की मला जर नाईन्टी पर्सेंट आहे, मी नाईन्टी फाय किंवा असं काहीतरी लिहिन तरी मी कुठे एटी पर्सेंट काढेन.
हां, पण मला सुद्धा स्वप्न तरी छोटी का बघावीत, म्हणजे ते तर तुम्ही अ, त्याला काही लिमिट नाही आहे, ते करेक्ट लिमिट नाही आहे काही.
सीमा नाही आहे.
मग मला स्वप्न मोठी बघायला आवडतात आणि मला सांगायला आवडेल की माझी इच्छा होती मला माधुरी मॅम बरोबर कायम, म्हणजे मी त्यांना, मी वेडी आहे त्यांच्यासाठी. <laughs>
प्रत्येक डान्सरसाठी तो एक हळवा कोपरा आहे मला.
करेक्ट. आणि मला कायम वाटायचं की बघ त्यांनी अभिनय करून डान्स पण कधीच सोडला नाही, तर मला वाटतं मीही ती क्वालिटी कुठे ना कुठे मी ठेवलं पाहिजे की डान्सकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. तर लकीली मध्ये मला गेल्या वर्षी अपॉर्च्युनिटी आली होती की मला माधुरी मॅमला डान्स शिकवायला मिळाला आणि मी पहिल्यांदा जेव्हा त्यांच्यासमोर परफॉर्म केलं तर त्यांचं कॉम्प्लिमेंट होतं की बापरे तू इतकं छान करते, मला जमेल ना? मी म्हटलं हो तुम्ही काय बोलताय, असं झालं मला. सो बऱ्याच आज तागात बघितलेली सगळी स्वप्न देवाच्या कृपेने पूर्ण होत आहेत आणि इथून पुढेही छान छान लोकांबरोबर कामं करायची आहेत. आता मी आज असं काही मागत नाही आता हेच हेच हेच, मी असं आहे की तुला जे योग्य वाटतं, जे यावेळेस योग्य असेल त्या गोष्टी घडू दे आणि छान छान माझ्या करिअरच्या ग्राफमध्ये, कामाच्या ग्राफमध्ये मी वर वर जाऊ दे.
आणि मला असं ना खूप वाटतंय की लास्ट इयरपर्यंत आपण सगळे काही ना काही मागत होतो. यावर्षी मी सुद्धा ठरवलं की गो विथ the flow आणि प्रत्येकाकडनं मी ऐकते ना ते सुद्धा सेम म्हणतात. म्हणजे मला असं वाटतं की two thousand twenty five is all about going with the flow आणि जे होईल ते होईल असं.
आणि मला वाटतं बघ ना, एक्सपेक्टेशन ठेवण्यापेक्षा ना कधी कधी अनएक्सपेक्टेड गोष्टी तुम्हाला खूप आनंद देऊन जातात. मग तुम्ही सगळंच जर ठरवलं आयुष्यात आणि तेच मिळत राहिलं तर त्याची मज्जाही जाते. मग कधी कधी न मागितलेलं मिळतं ना, त्याची एक्साइटमेंट, ते एक्सप्लोअर करण्याची आपली एक्साइटमेंट खूप वेगळी असते. सो हे वर्ष तसं आहे, अनएक्सपेक्टेड गोष्टी होऊ देत, मॅजिकल गोष्टी होऊ देत असं. <laughs>
लवकरच तू असा एक मोठा प्रोजेक्ट कर, कोरिओग्राफ कर, अं, म्हणजे संजय लीला भन्साली यांचाच मूवी तुला मिळो, आपण मॅनिफेस्ट करूया. असंच अं, छान करत राहा. आणि आत्ता पण एक ट्विस्ट येणार आहे, त्यात तू बरंच काही अं, करणार आहेस, तर आम्हाला एक स्नीक पीक दे ना, काय घडणार आहे.
डेफिनेटली आता पुन्हा कर्तव्य आहेच हा दुसरं पर्व असं म्हणजे सेकंड सीझन असं म्हणून ट्रीट करतायत ह्याला. तर याच्यात वसू अशी थोडी अ, कणखर झाली की तिथल्या तिथे सडेतोड उत्तरं देते. तर तनया ही नेहमी कांड करणारीच मुलगी की तिला बारीक बारीक पोक करायला आवडतातच गोष्टी. पण आता तनयाचेही ती प्र प्रचंड डोकं वापरून सतत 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 वसूला कसा त्रास होईल, पण यावेळेस वसू न रडता तिला प्रत्युत्तर देते. So we are getting such a good response on that take of her की अरे हिरोईन अशी अशीही असू शकते. तर people are liking that track, so we are very happy की जे काही क्रिएटिव्हली विचार केला जातोय, जे काही दाखवलं जातंय ते लोकांना आवडतंय. आणि तनयाची मज्जा मस्ती धमाल तर आता तुम्ही वेडे व्हाल ती काय काय करते हे बघून, आणि I am enjoying it completely.
अजून एक गोष्ट म्हणजे वंदनाताईंची एंट्री आणि त्यांच्यासोबत काम करायला मिळणं is another level ना, म्हणजे सुरुवात झाली या वर्षाला.
अगं तुला काय सांगू, म्हणजे मी अ, माझ्यासाठी बघा पहिली सिरियल, पहिली इतकी मोठी व्यक्ती, आणि तुला काय सांगू त्या इतक्या गोड आहेत. त्या आल्या पहिल्या दिवशी, त्या स्वतःहून आल्या. मी मला भीती वाटली जरा जाऊ की नको मेकअप रूममध्ये. स्वतःहून आल्या, बोलल्या तुझं नाव काय, तू आली नाहीस माझ्याकडे. मॅम मी घाबरले म्हणून आले नाही. त्याच्यानंतर त्या खूप वेळ हातात हात घेऊन गप्पा मारल्या. पहिली सिरियल आहे. आणि मला आठवतंय आम्ही रीडिंग केलं, त्याच्यानंतर आम्ही आत गेलो, तर त्यांनी मला स्वतःहून येऊन ऐक ना, हे वाक्य असं घेतलंस ना आणि करता करता पदर खोचलास ना तर याचा इम्पॅक्ट अजून येईल. मी म्हटलं बास, मला काय हवंय अजून आयुष्यात, अशा व्यक्तीकडनं शिकायला मिळतंय. आणि ते सगळं, मग तू मासे खातेस का, मग चिकन खाते का, माझ्या घरी हा आलेला, आपण असं करत मला वाटलंच नाही की मी इतक्या मोठ्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटली आयुष्यात. She is a sweetheart. आणि मला वाटतं की काय म्हणतात, कलेचं विद्यापीठ आहे की त्यांना बघूनही तुम्ही खूप गोष्टी शिकू शकतात. Yet very humble, very humble. मला असं वाटतं की मी वर्षानुवर्ष तुम्हाला ओळखते, माझी खूप छान मैत्री आणि अशा त्या खूपच छान वाटतं, मज्जा येते.
म्हणजे ही क्वालिटी आपल्यात पाच पर्सेंट जरी आली तरी पण खूप आहे, है ना?
खरं खरं बोलतेस, खरं खरं.
सो आपण हे मॅनिफेस्ट करूया येत्या वर्षात टू थाउजंड पंचवीस हे आपल्या सगळ्यांचं वर्ष असणार आहे आणि धमाल करूया ना. Thank you so much आणि all the best.
खूप मज्जा करेल. Thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना राजश्री मराठी आणि सगळ्या प्रेक्षकांना हॅपी न्यू इयर. सगळ्यांचं वर्ष खूप आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं जावं आणि छान छान काही खुश राहा, छान सगळा.
Thank you so much.
<laughs> Thank you, thank you.